आम्ही एक गावातून आलो आज आमच्यासोबत आमच्या जिल्हा परिषद शाळेतील एक शंभर ते सव्वाशे विद्यार्थी आणि पालकवर्ग असे घेऊन आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आलो कारण आम्ही गेले तीन ते साडेतीन महिने झालं की आमच्या गावात या आठवीच्या वर्गाचे मान्यतेसाठी आम्ही प्रयत्न करालो कारण ह्यांना आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन दिले आहेत ग्रामपंचायतचा आमच्या ठराव दिला आहे शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव दिलेला आहे जे काय कायदेशीर बाबी असतात कागदोपत्री ती सर्व बाबींची आम्ही पूर्तता केल्या त्यानंतर सुद्धा मला आमच्या निवेदनाची किंवा मागणीची दखल घेतली जात नाही त्यामुळं आम्ही एक आठ दिवसाखाली इशारा दिला होता यांना जिल्हा परिषदच्या सीओंना की आम्ही तुम्ही जर आमच्या मागणीची नाही दखल दिली आम्हाला जर आठवीच्या वर्गाची नाही मान्यता दिली तर आम्ही आमच्या गावातली जी शाळा आहे विद्यार्थ्यांची ती शाळा थेट तुमच्या दालनात भरू त्याप्रमाणे आमचं आंदोलन आजचं चालू आहे आणि जोपर्यंत आमच्या आठवीच्या वर्गाची मान्यता आम्हाला भेटत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे आम्ही शंभर ते सव्वाशे विद्यार्थी घेऊन आलो होतो आम्ही जेवण सगळं शाळा इथंच भरली म्हणजे जेवण इथंच होणार हा आम्ही सकाळी एक दहा वाजता आलो शाळा भरायच्या टायमाला आम्ही इथं आलो अरे रीतसर शाळा चालू झाली विद्यार्थ्याचा अभ्यास चालू आहे जेवण चालू आहे आणखीन आणि एवढं होऊन सुद्धा म्हणजे शिवांना माहिती असून सुद्धा शेव आज गैरहजर आहेत शिक्षण अधिकारी मुख्य कोणी भेट दिली का आता कोणीच नाही आम्हाला म्हणजे आमची आणि आता किती झाले दहा ते आता एक दीड वाज तीन तास होऊन गेले तरी आमच्या मागणीची किंवा ह्या विद्यार्थ्यांची दखल घेतली नाही तुम्ही मागणी काय तुमची पुढील मागणी पहिली आणि शेवटची मागणी आमची एकच आहे की आम्हाला आठवीच्या वर्गाची मान्यता मिळाली पाहिजे बऱ्याच गावातल्या जिल्हा परिषद शाळा बंद पडत चालल्यात मग आम्ही आमच्या गावातली जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहोत मग त्यासाठी आमच्या गावात आठवीच्या तीस ते चाळीस विद्यार्थी संख्या आठवीची त्या तीस ते चाळीस विद्यार्थ्यांनी जायचं कुठं गावात आठवीचा वर्ग नाही मग आमच्या जर गाववाल्यांची मागणी आठवीची मान्य केली तर आमचे विद्यार्थी विद्यार्थी गावातच शिकतील मागणी हो बरोबर जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही आमची तोपर्यंत आम्ही जाणारच नाहीत ना आम्ही मुक्कामी मुक्काम करायच्या तयारी आलो तिथं नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र या आपल्याला लाईक ला, शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद